शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर सेवक सहकारी पतसंस्थेच्या नवीन पदाधिकाऱ्यांची निवड. सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर सेवक सहकारी पतसंस्थेच्या सन 2025-26 ते सन 2030-31 या 5 वर्षासाठी नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. संस्थेचे संस्थापक कैलासवासी चंका कोळशेट्टी सरांनी स्थापन केलेल्या सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर सेवक सहकारी पतसंस्थेची सन 2025-26 ते सन 2030-31 या 5 वर्षासाठी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव आणि खजिनदार पदाची निवड प्रक्रिया दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी विजय चौरे, निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहकारी अधिकारी श्रेणी 1 यांच्या अध्यक्षतेखाली पतसंस्थेच्या कार्यालयात सर्व नूतन संचालकांची सभा घेण्यात आली. सदर सभेत पदाधिकारी निवडणूक प्रक्रिया सर्व नूतन संचालकांना निवडणूक निर्णय अधिकारी यांनी समजावून सांगितल्यानंतर चेअरमन पदासाठी कल्लाप्पा फुलारी, व्हाईस चेअरमन पदासाठी रमेश बेडगे, सचिव पदासाठी महादेव होमकर तर खजिनदार पदासाठी शोभा चव्हाण यांचे प्रत्येकी एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी विजय चौरे यांनी या चारही पदाधिकाऱ्यांचे बिनविरोध निवड झाल्याचे सर्व संचालकासमोर घोषित केले. निवडणुकीनंतर निवडणूक निर्णय अधिकारी विजय चौरे यांनी चेअरमनसह सर्व पदाधिकारी यांचे बुके देऊन अभिनंदन करून शुभेच्छा दिले. यावेळी नूतन संचालक आरती गायकवाड, राजश्री तडकासे, उर्मिला जगदाळे, निलप्पा वाघोले, जावेद गाजी, नीलकंठ पटणे, किरण घाटे या सर्व नूतन संचालकाचे बुके देऊन अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आले. सदर निवडणूक प्रक्रियेत पारदर्शी आणि शासन नियमानुसार रीतसर निवडणूक प्रक्रिया राबवून सहकार्य केल्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी विजय चौरे यांचे चेअरमन कल्लाप्पा फुलारी आणि व्हाईस चेअरमन रमेश बेडगे यांच्या हस्ते शाल, बुके आणि पेन देऊन सन्मान करण्यात आला. पतसंस्थेचे मार्गदर्शक शांतप्पा कुडल, माजी सचिव आणि मार्गदर्शक गुलजार चव्हाण, माजी चेअरमन लक्ष्मण सुतार, माजी संचालक शिवप्पा सेतसंधी यांच्यासह अनेक मान्यवरांनी नूतन पदाधिकाऱ्यासह सर्व संचालकांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनल.